तर सर्व ताई व मैत्रिणी कशा आहात? तर अपेक्षा करते मस्तच आणि स्वस्त आनंदी असाल आणि तब्येतीची पण काळजी घेत असाल. आता बरेच दिवस झालं व्हिडिओ टाकलाच नाही, तर चला म्हटलं आज मैत्रिणींची आठवण पण झाली ताईंची, तर आज व्हिडिओ टाकावा. तर काल शनिवारी आमच्याकडं म्हणजे भा बाजार असतो, तर भाज्या आणल्या होत्या. तर काल काय बघितल्याच नाहीत. चला म्हटलं आज काय काय आणलंय बघावं. तर शेपूची भाजी अशी छानपैकी आणलेली आहे. तर म्हटलं चला आता निवडून पण ठेवायची, आपल्याला संध्याकाळी बनवायची पण आहे. तर शेपूची भाजी अशी आणलेली एकदम ताजी फ्रेश आहे बरं का. आणि या दिवसात काय असते माहिती आहे का, आपल्याकडे पाऊस मोठा न झाल्यामुळं मच्छर आणि आळ्या किडे वगैरे असे भरपूर आहेत. तर ह्या भाज्या चांगल्या आपल्याला स्वच्छ निवडायला लागतात. तर चांगल्या धुवून आता या स्वच्छ निवडून घ्यायच्यात आपल्याला. आणि बाकी आणि काय आणलंय बघायचंय. तर बघा या पावशेर मिरच्या पण आणलेत, कारण आमच्याकडे आठवड्यातनं तीन बाजार भरतात, त्यामुळे मी काही जास्त भाजी आणत नाही, थोडी थोडीच भाजी आणत असते. तर अशा पावशेर मिरच्या आणलेल्या आहेत, तेवढ्या आपल्याला नाश्त्याला पोहे वगैरे बनवले किंवा उपीट वगैरे काय दुसरं बनवलं तर एवढं भरपूर होतात. आणि ही वाळलेली चवाळी आणलेली आहे, म्हणजे ब टेस्टसाठी आणली, म्हटलं कशा भाज्या बनतात बघावं, कारण वल्ल्या भाज्या आणण्यापेक्षा वाळल्या आणलेल्या बऱ्या. तर मी काय केले, पावशेरच आणले. तर ह्या एवढ्या तीस रुपये पावशेर आहेत, बघू शकता या. तर ह्या मोठ्या चवाळ्या आहेत आणि या आहेत बारक्या छोट्या चवाळ्या आहेत. तर ह्याची पण आपल्या दोन भाज्या सहज बनवू शकतात. आणि भेंडी पण आणलेली आहे, देशी भेंडी आणली होती काल, परत सकाळी नाश्त्याला बनवली. ता देशी दोडका आणला होता आणि भेंडी, तर ती सकाळी नाश्त्याला बनवली, त्यामुळे ती काही दाखवू शकत नाही मी. आणि ही पण आहे अर्धा किलो. आणि हा फ्लावरचा गड्डा, फ्लावर मात्र एकदम ताजा फ्रेश आहे, बघू शकता, पांढरा शुभ्र आहे असा. तर आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला आता धुवून घ्यायच्यात बरं का. आणि वांगी म्हणजे कसं सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे वांगी. वांग्याची भाजी सगळ्यांनाच आवडत असते. तर मी ही अर्धा किलो वांगी आणलेत. आणि मी इथं काय केलं, आमच्या दारात पण थोडा जागा शिल्लक आहे ना, तर मिरच्याची झाडे किंवा वांग्याची झाडे असं आणि कारली भोपळा असं लावलेलं आहे भाज्या भरपूर. तर ते पण तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आता त्याला फुलं वगैरे यायला लागलेत. तर आता ही भाजी जरा दाखवून झाल्यानंतर मी तुम्हाला ते बगीच्यातल्या आपल्या काय काय भाज्या लावल्या ते पण दाखवणार आहे. आता चहाचं पण टाईम झाले, आता कामाला आपल्या सुरुवात झाली इथून पुढं. तर हे एवढे वांगे आणले. तर चला आता बस एवढीच भाजी आणली, जास्त काही भाजी आणलेली नाही, कारण एवढी आपल्याला उद्या आणि आमच्या इथं म्हणजे शनिवारी कसं असते, सोमवारी गुरुवारी आणि शनिवारी असे तीन आठवड्यांना बाजार भरतात. त्यामुळे आता मी काल गुरुवारी बाजार होता, ही भाजी एवढी आणली. तर आज शुक्रवार आहे, तर उद्या आणि लगेच आपल्याकडे शनिवारी बाजार असतो घराजवळ तिथं, त्यामुळे मी एवढाच बाजार भाजी आणलेले. तर चला आता आपणाला म्हणजे बगीच्यात काय भाज्या लावल्यात ते पण बघायचे, जास्त काय लावलेले आहेत, थोड्या थोड्याच लावलेले आहेत. तर चला नंतर मग चहा वगैरे बनवायचा आहे. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर बघा थोडी भांडी पण होती ती पण धुवून घेतली आणि भाज्या पण स्वच्छ धुवून घेतल्यात, कारण भाज्या खूप घाण असतात, डबल टेबल पाणी टाकून धुवायला लागतात मिठाच्या पाण्यामध्ये.
आणि थोड्या पाण्यामध्ये धुतलं तर ते निघतच नाही. भाज्या तर पालेभाज्या तर खूप धुवायला लागतात. दोन तीन वेळा जर धुतलं तरी पण त्यात घाण निघतच असते. त्यामुळे मी भाजी स्वच्छ धुवून घेतल्यात. आणि इथं काय ब्रह्मकमळ लावले बघू शकताय पानांचं असं. पहिल्यांदाच लावले बरं का ब्रह्मकमळ. जर कोणाच्यात ब्रह्मकमळ लावलेलं असलं तर आम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवा. आणि आपणाला आता श्रावण महिना चालू झाला आहे, त्यामुळं महादेवांना पांढरे फुले लागतात. तर असे भरपूर पांढरे फुले आता लागायला लागलेत आमच्या दारात. आणि इकडं पुढं मी आम्ही भाजीपाला लावला आहे, बघू शकताय असा. किंवा इथे वांगेच झाडं लावलेत, त्याला फुलं पण आलेत बरं का आता. वांगेच झाडं, मिरच्या लावलेत आणि मिरच्यांना पण मिरच्या लागायला चालू झाल्यात. तर जा मा ज्यावेळेला याला फळे म्हणजे मोठी होतील त्यावेळेला आम्ही शे नक्कीच शेअर करू. पुन्हा कारली पण लावलेत आणि मांडव पण घातला आहे बरं का कारली चढण्यासाठी वर. तर घरात प्रत्येकाला जर थोडी थोडी जर भाजी लावली तर आपणाला भरपूर अशी भाजी होऊन जाते. त्या बिन औषधाचे असतात चांगले फ्रेश. आणि आमच्या इथं असं पूर्ण हिरवंगार वातावरण झाले बघू शकताय. कढीपत्त्याचं झाड पण लावलेलं आहे, ते पण असं भरपूर असं झालं आहे. आम्हाला असं बाहेर कुठं कढीपत्ता वगैरे आणाय जाऊ ला जाऊ लागत नाही. आपलं घरातल्या घरात पटकन ताजा फ्रेश कढीपत्ता आपण भाजीमध्ये घालू शकतो आहे. आवळा आहे, भरपूर असे दा दारात झाडं लावलेले आहेत. आणि नक्कीच आमच्या व्हिडिओला सपोर्ट पण करा बरं का. आमच्या व्हिडिओचे व्ह्यूज पण कमी आले आहेत, लाईक पण करत नाही. तर नक्कीच कोण कोण व्हिडिओ बघताय त्यांनी लाईक पण करा आणि वि व्हिडिओला कमेंट पण करा बरं का. कारण तुमच्याशिवाय तर आम्ही क काय आमचं चॅनल हे होऊ शकत नाही. सगळ्यांनी आम्ही तर काय करते, सगळ्यांचं व्हिडिओ बघत असते, लाईक करत असते. मग आमच्या व्हिडिओला का लाईक करत नाही, कमेंट करत नाही, करत जावा प्लीज. तर अशी पूर्ण भाजी धुवून घेतलेली आहे मी. आता ही पूर्ण निवडून घ्यायची आहे आपणाला मस्तपैकी. हिला स्वच्छ चांगली आणि निवडायला खरं म्हणजे जास्त वेळ जातो, हिला निवडून घ्यायची आहे मस्त अशी. आणि आता पावसाळी वातावरण झाले, दिवस.